ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो. आर्य समाजाचे संस्थापक महर्षी दयानंद सरस्वती यांचा लिखित हा सत्यसत्य अर्थाचा प्रकाश करणारा हा अनमोल ग्रंथ आहे. तर श्रोतेगण हो, आपल्या स्वतःलाही आणि आपल्या पुढच्या पिढीला जर मतपंथ संप्रदायांमध्ये कन्व्हर्जनपासून वाचवायचे असेल तर हा एकमेव ग्रंथ तुम्हाला मार्गदर्शक ठरणार आहे. कारण या ग्रंथामध्ये स्वतःचे जे आपले धर्मग्रंथ आहेत वेद आणि इतर मतपंथ संप्रदायामध्ये कुराण, बायबल, त्याच्यानंतर बौद्धिस्ट ग्रंथ, जैन ग्रंथ यांच्यामध्ये काय काय दिलेलं आहे, ते सृष्टी नियमाविरुद्ध आहे की सृष्टी नियम संमत आहे, या सर्वांचं विश्लेषण स्वामींनी या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. आणि आपण ईश्वराचे नाव इंद्र का आहे, अर्यमा का आहे, वरुण काय आहे, ईश्वराची जे अनेको नावं आहे त्यापैकी त्या नावांचं विश्लेषण स्वामींनी वेदानुकूलच यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपण ह्या जवळच्या आर्य समाजापासून अवश्य प्राप्त करावा किंवा आपले कोणी मित्र असतील जे जिल्ह्याच्या ठिकाणी जात असतील त्यांच्याकडून अवश्य मागून घ्यावा श्रोतेगण हो. ठीक आहे, तर आपण आज बघणार आहोत ईश्वराचे नाव उरुक्रम का आहे. ठीक आहे, तर उरुर उरुर महान क्रमः पराक्रमो यस्य स उरुक्रमः, म्हणजे अनंत पराक्रमयुक्त असल्या कारणाने परमात्म्याचं नाव उरुक्रम आहे. अनंत पराक्रमयुक्त असल्या कारणाने परमात्म्याचे नाव उरुक्रम आहे. तर जो परमात्मा महापराक्रमयुक्त आहे, सबका सुहृत अविरोधी आहे, वह सुखकारक, तोच सर्वोत्तम, तोच सुखस्वरूप आणि तोच सुखप्रचारक, तोच सकल ऐश्वर्यदायक, तोच सर्वांचा अधिष्ठाता, तोच विद्याप्रद आणि जो सर्वांमध्ये व्यापक परमेश्वर आहे तोच आपला कल्याणकारक हो. श्रोतेगणो, आता या शब्दाचा उरुक्रम म्हणजे काय, का जो सर्वां परा तो महान पराक्रमयुक्त असल्या कारणामुळे ईश्वराला उरुक्रम असे म्हटले जाते. ठीक आहे, तर या जो मंत्राचा अर्थ आहे, परमेश्वर जो आहे तो महापराक्रमयुक्त आहे, सर्वांचा सखा आहे, तो सुख देणारा हो, तो सर्वोत्तम सुखस्वरूप न्यायाधीश सुखप्रचारक इंद्र सकल ऐश्वर्यवान मंगल आणि ऐश्वर्य यांना देणारा, सर्वांचा अधिष्ठाता, विद्याप्रद विद्या देणारा, सर्वांत व्यापून असणारा असा हा आहे. तर तो आम्हाला सुखदायक हो. ठीक आहे, हा जो मंत्र आपण बघितला याचा अर्थ असा असा होतो. ठीक आहे श्रोतेगण हो, तर तर समजलं श्रोतेगण हो, ईश्वर काय आहे? महान पराक्रमयुक्त आहे, म्हणून त्याला उरुक्रम असे म्हणतात. आणि त्याचे पराक्रम आपण बघत आहोत काय काय या पृथ्वीतलावरती. ठीक आहे श्रोतेगण हो, म्हणजे प्रकृतीपासून हे दृश्य जगत बनवण्यापासून तर आपल्या मनुष्यांना आणि पशुपक्षी प्राण्या बनवण्यापर्यंत हा त्याचा पराक्रम आहे. आपण डोळ्यांनी बघत आहोत. ठीक आहे. आणि हे कधी नाशवंत अजिबात नाही, हे पूर्वावस्थेमध्ये मिळू मिळतं. म्हणजे ज्या पदार्थांपासून ही सृष्टी दृश्य स्वरूपामध्ये आली आहे ती ही सृष्टी पुन्हा त्याच स्वरूपामध्ये, अर्थात अणुरेणू जे अतिसूक्ष्म पदार्थ आहेत तिथ तिथे ती जाऊन पुन्हा विलय होते आणि या सृष्टीवरती पूर्णपणे अंधकार पसरलेला असतो जेव्हा प्रलय होतो तेव्हा. ठीक आहे श्रोतेगण हो, पूर्व पूर्वावस्था याचा अर्थ काय की सुप्त अवस्थेमध्ये ही पृथ्वी काय होते, पृथ्वीने संपूर्ण ब्रह्मांड <clears throat> सुप्त अवस्थेमध्ये जातं, म्हणजे पूर्ण गाळ आणि चिखल अशा प्रकारचा उल्लेख आपल्या वेदांमध्ये केलेला आहे. पूर्ण अंधकार असतो. मग परमात्मा त्यांच्या शक्तीने पुन्हा या सुप्तावस्थेत असलेल्या प्रकृती मातेला कंपन देतात आणि कंपन दिल्यानंतर पुन्हा ही सृष्टी याच्यामध्ये दृश्य स्वरूपामध्ये निर्माण होते. आणि मग त्यानंतर हे सर्व उत्पन्न झाल्यानंतर मग मनुष्यांची उत्पत्ती होते. कारण मनुष्याला खाण्यासाठी खुराक पाहिजे का नाही श्रोतेगण हो? हां, तर परमात्मा आपला पूर्ण काय आहे, विचारपूर्वक कार्य करणारा आहे. ठीक आहे. आत्ता ही घटना घडली, मग त्याच्यानंतर शिक्षण घेऊन मग पुन्हा दुसरं माहिती देणारा असा आपला परमेश्वर नाही आहे श्रोतेगण. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. तर आपला पूर्णपणे काय आहे, विचारपूर्वक कार्य करणारा, विज्ञानानुसार कार्य करणारा, मनुष्यांच्या कल्याणासाठी विज्ञान देणारा असा हा परमपिता परमात्मा ओम आहे, ज्याचे नाव ओम आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, म्हणून त्या परमात्म्याला अनंत पराक्रमयुक्त असे म्हटले जाते आणि म्हणून त्याचे नाव उरुक्रम असे आहे. ओम नमस्ते.